परंतु या स्पर्धेच्या दरम्यान जॉईन झाले आहेत, त्यांचं देखील मायेची, प्रेमाची, आपुलकीची उबदार शाळा, या स्पर्धेचे मोमेंटम, अर्थातच गोल्ड आठवण, सन्मान चिन्ह आणि त्याचबरोबर एक आयोजकांच्या माध्यमातून टी शर्ट देखील त्यांना देतोय आपण. जाऊया मैदानाच्या आतमध्ये, जिथे मात्र पहिलं षटक हाताळण्याकरिता गोलंदाजी मार्कवरती संस्कार आला. पहिला मॅचचा हिरो आहे. समोर समोर सीधी बॅट, नो बकवास. ना सूरत देखते ना मूरत देखते, एक खिलाडी अपने टीम की जरूरत देखते है. ठोकलाय पहिल्याच बॉलवरती दर्जेदार चौकार.
बोला त्यांना, बोला.
येस, मागच्या मॅचचा हिरो. अगदी लो फुलटॉस चेंडू फुल टोल वसूल केला जाईल का? येस, डेफिनेटली क्षेत्ररक्षक क्षेत्ररक्षक आहेत. बॉल त्याच्या दस्तकावरती मस्तक देणारा पण बाउन्स ओव्हर the rope, चार चौकार.
आज ओल मैदानचे नावाजलेले आयोजक मस्टा श्रीवर्धन मंडणगडमध्ये ज्यांनी आपल्या नावाची ख्याती निर्माण केली, ते आपले आयोजक, लाडके आयोजक महेंद्र जाधव साहेब आज आपल्या या स्पर्धेनिमित्त इथे उपस्थित राहिलेले आहेत. प्रथमतः त्यांचा आमचा आयोजक यारी दोस्ती यांच्यातर्फे मनपूर्वक आभार की तुम्ही आज ओल मैदान सोडलात आमच्यासाठी आणि इथपर्यंत उपस्थित राहिलात. धन्यवाद. काय वाटतं तुम्हाला आजच्या या आयोजनाबद्दल?
अतिशय छान पद्धतीने ही स्पर्धा यारी दोस्ती 2025 यांच्या वतीने या एक तापत्या उन्हामध्ये ही संपन्न होत आहे आणि चांगलं नियोजन या ठिकाणी मी पाहिलेलं आहे. चांगलं नियोजन या तिन्ही त्रिमूर्ती, जसं यारी दोस्ती 2025 या तिन्ही खेळाडूंनी माझे सहकारी मित्र आहेत आणि चांगल्या पद्धतीने ही स्पर्धा त्यांनी संपन्न केलेली आहे आणि शेवटच्या क्षणापर्यंत ही चांगल्या पद्धतीने सर्व खेळाडूंनी, सर्व संघाने त्यांना सहकार्य करायचं आहे आणि ही स्पर्धा सर्वांनी मिळून संपन्न करायची आहे. आणि या पुढील त्यांना वाटचालीस माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. मी इथेच थांबतो. धन्यवाद.
आता यापुढे आमचे समालोचक म्हणून महेंद्र जाधव आपली एक जागा, भूमिका पार पाडणार आहेत. आयोजक म्हणून त्यांनी ख्याती मिळवलीच आहे, पण आता एक समालोचक म्हणून त्यांनी आपली जागा घ्यायची आहे. धन्यवाद.
काय षटकार आला काय? येस, पहिल्याच मॅच मध्ये जो विद्यमान सामना आपण पाहिला, खऱ्या अर्थानं चिखलपाडे नारगोली, त्या मॅच मध्ये man of the match, player of the मॅचचा मानकरी ठरला. No doubt about, only one man, Mister Dipesh. Dipesh, Dipesh या मॅचचा हिरो दीपेश जाना मात्र पुरस्कार देणे राहिला. दीपेश या आपण. दीपेश, यावेळेस यशच्या बॅट मधून जोरकस प्रहार आला. उंची जास्त गाठली आहे, लांबी कमी आहे. 3-4 खेळाडू वेगानं त्या बॉलवरती येताना आपल्याला पाहायला मिळाले. यश जो की मागच्या मॅचचा हिरो, अर्थातच मॅन ऑफ the match हा पुरस्कार ज्यानं प्रस्थापित केला. अर्थातच तो खेळाडू मान फ्रॉम कुडगाव, कुडगाव गावाला बिलॉंग करणारा खेळाडू सध्याच्या घडीला मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. आता देखील त्याची कामगिरी जर आपण पाहिली ना तर खऱ्या अर्थानं जोरदार राहिली आहे. कमाल आहे, धमाल आहे. खऱ्या अर्थानं यशच्या बॅटमधून घणाघाती प्रहार येऊ लागल्यात. 5 चेंडू फेस करताय आणि 18 या अंकांवरती खेळतोय. संस्कार निघालाय. आता सध्याच्या घडीला संस्कारनं सपाटून मार खाल्ला. यावेळेस यश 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 अगदी जर आपण पाहिलं तर बॅटच्या रडारमध्ये आलाय. अगदी जमिनीत पिकवतो लसूण आणि मुळा. हा फटका खेळलाय. नाद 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 खुळा षटकार. अर्थातच भारतामधील सर्वोत्कृष्ट मोठी स्पर्धा रतनबुवा पाटील त्यांची एक कॅप जाणं परिधान केला. अर्थातच तो मॅचचा हिरो देखील ठरला.
दीपेश, आताच झालेल्या मॅच मध्ये सामनावीर हा पुरस्कार तुम्ही पटकावलेला आहात. काय वाटतं तुम्हाला पुढच्या?
खूप छान वाटतंय. पुरस्कार म्हणून पहिल्यांदा मला भेटलाय गाव टू गावमध्ये, तर खूप छान वाटतंय. आणि आज खूप छान बॅटिंग झाली माझी. ग्राउंड पण खूप सुंदर आहे, तिथे बॅटिंग करायला खूप मजा आली आणि असेच प्रयत्न राहील पुढच्या मॅचमध्ये सुद्धा खेळायचा.
धन्यवाद. तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. तुमचा संघ फायनल पर्यंत धडक मारो या आमच्या यारी दोस्तीकडून शुभेच्छा. धन्यवाद. कुठे?
येस, दुसरं षटक तळण्याकरिता गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज. शेवटचं स्पेल. यावेळेस देखील killer the Miller left hand striker गा अगदी लॉंग लेगला टीप मध्ये क्षेत्ररक्षक तैनात आहेत. एकदा परिचित होत्या. एकेरीच्या साईड आता रणसंख्येला देखील आकार येतोय. रणसंख्या 25, 25 धावा फलकावरती वधारल्या जातात. दुसरे षटक हाताळण्याकरिता गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज झाला.
पालेगाव आणि पेवेसनी.
हॅलो, पुढे होणारा सामना मालेगाव वर्सेस पालेगाव वर्सेस पेवेसणी यांच्यात हा नाणेफेक होणार आहे.
ही मॅच होते.
दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती आहे की या ठिकाणी आपण नाणेफेकसाठी यायचं आहे. टॉस बॉस या ठिकाणी आपण दोघांनी या ठिकाणी यायचं आहे.
यस, अनिकेत दुसऱ्या गोलंदाजी मार्कवरती उतरलाय. अर्थातच दुसरं स्पेल हाताळण्याकरिता पुढचा बॉल. यावेळेस हा प्रकार आडवा बॅटनं खेळलाय. अरे बघतोस काय रागानं, षटकार ठोकला वाघानं. 6 धावा आल्यात.
अगदी महाराष्ट्राचं गीत देखील आपण ऐकलं. अगदी महाराष्ट्राच्या अखंड आराध्य दैवत राजे शिवछत्रपती यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही जन्मभूमी आणि त्या जन्मभूमीमध्ये खऱ्या अर्थानं आपण हा क्रिकेटचा महासंग्राम पाहायला मिळतोय. अर्थातच यारी दोस्ती चषक यावेळेस देखील मैदानाच्या आतमध्ये यशनं उचलली आहे जबाबदारी. स्ट्रोक खेळलाय, भारी ठोकल्यात, 6 धावा. तर एक खिलाडी कमाल है, धमाल है, बेमिसाल है. खऱ्या अर्थानं 9 चेंडू फेस करत असताना 36 या अंकांवरती खेळतोय. अगदी दोन्ही गोलंदाजांना अक्षरशः नामोहरण केलंय. या फलंदाजाचा आहे वेगळाच थाट, तो सातत्याने लावतो या गोलंदाजांची वाट. आता मैदानाच्या आतमध्ये यावेळेस देखील वेट अँड वॉचची भूमिका, वेगवान चेंडू हाताळला, यष्टी रक्षकाच्या हातखंडामध्ये चेंडू विसावला, निर्धाव. कमबॅक दर्शवला, कमबॅक दर्शवला. Tit for tat, एक तरफ धूप है एक तरफ छाया है, यही तो क्रिकेट की मोहमाया है. खऱ्या अर्थानं क्रिकेटचा पटला, एक डाव तुझा आहे तर एक डाव माझा आहे. छोट्या चणीचा खेळाडू आहे अनिकेत, ही सुरुवात आहे, परंतु आगामी कालावधीमध्ये जर आपण पाहिलं ना तर या खेळाडूची ख्याती राहणार आहे, यात मात्र शंका नाही आहे. लोअर फुलटॉस चेंडू, आडवा बॅटनं भिंगरी शॉट लगावण्याचा प्रयत्न, अगदी बॅटची इनसाइड एज, यष्टी रक्षक आहेत. नो चेंडू हाताळला, नो बॉल. अर्थातच वाढदिवस चषक 2025 पिक्चर आहे सुपर डुपर हिट. येणारा चेंडू असेल हिट.
या
37.
नाणेफेकसाठी यायचं दोन्ही संघाच्या कर्णधाराला विनंती आहे. पेवेसनी वर्सेस पालेगाव, टॉस का बॉस या ठिकाणी यायचं आहे. आपल्या विनंती आहे, उशीर करायचा नाही, कारण आपल्याला वेळेत ही स्पर्धा संपन्न करायची आहे. विनंती आहे, पालेगाव वर्सेस पेवेसनी दोन्ही संघाच्या कर्णधाराला विनंती आहे की या ठिकाणी आपण यायचं आहे. आयोजकांकडून आपल्याला विनंती आहे.
3 ओव्हर 3 फ्रेश बॉलर, पहिली ओव्हर पॉवर प्ले असेल, कंपल्सरी केस, दोघांना 2.
यावेळेस किलर the बिलर, क्षेत्ररक्षक क्षेत्ररक्षक आहेत ते बनतील दर्शक.
बघूया.
13 का फुल 17 का माला, झुकेगा नहीं बुरी नजर वाला, डीजे वाला.
पेवेसनी या संघाने नाणेफेक जिंकलेला आहे. आणि कोणता निर्णय?
बॉलिंग.
गोलंदाज, आपण गोलंदाजाचा निर्णय घेतलेला आहे आणि फलंदाजीसाठी आपल्याला आमंत्रण केलेलं आहे पेवेसनीने. किती धावांचं योगदान आपल्या संघाकडून होईल?
कमीत कमी आम्ही 40-45 धावांचं योगदान ठेवू.
ओके, धन्यवाद. आणि पेवेसनी किती या संघाला रोखण्यात आपल्याला यश येणार आहे?
30-35च्या आतमध्ये आम्ही चांगली बॉलिंग करू.
ओके, धन्यवाद. दोघांनाही शुभेच्छा या ठिकाणी. धन्यवाद. आयोजनबद्दल आजची यारी दोस्ती 2025 या आयोजन संदर्भात आपण या ठिकाणी थोडं मनोगत व्यक्त करावं.
यारी दोस्ती स्पर्धेचं हे दुसरं वर्ष आहे. आम्ही गेल्या वर्षी उपविजेता म्हणून सन्मान आमचा मिळाला होता. यारी दोस्ती यारी स्पर्धेचे नियोजन खूप चांगलं आहे आणि आमचे सख्खे बंधू नितेश, लहान बंधू नितेश वणे यांच्या वाढदिवसानिमित्त ही स्पर्धा आयोजन केलेले असते. खूप असे चांगले नियोजन आम्ही गेल्या वर्षी पण बघितले आहे आणि यावर्षी पण सुद्धा खूप चांगले नियोजन आहे. तर सर्व त्यांचे सहकार्य डाऊल साहेब असतील, आपले रुपेश साहेब असतील, सर्वांना शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द सांगतो.
धन्यवाद. पेवेसनीचा कर्णधार हा एक आक्रमक फलंदाज आहे. आपण या यारी दोस्ती 2025च्या नियोजनबद्दल का आपण बोलू शकता?
वाढदिवस चषक म्हणून वनेंचा आज चषक ठेवला आहे यारी दोस्ती आयोजक म्हणून. आपले हा चषक आम्ही पहिल्यांदाच खेळत आहोत. ओव्हल मैदानाला आम्ही खेळतो, पण या मैदानाला आज पहिल्यांदा खेळत आहोत. चांगलं आयोजन केलेलं आहे आज.
ओके, धन्यवाद दोन्ही संघांना. आपण एक मिनिट, गणेश दादा आपण या ठिकाणी यायचं. आपल्याला देखील या ठिकाणी या स्पर्धेबद्दल आपण थोडक्यात मनोगत या ठिकाणी मांडायचं आहे.
नितेश दादा वने यांचा वाढदिवस आहे आज आणि यारी दोस्ती चषक आज इथे आयोजन केलेलं आहे. तर सर्वप्रथम मी आलेल्या सर्व संघांना आणि आयोजकांना शुभेच्छा देतो आणि मनापासून त्यांचं स्वागत करतो. मी खूप वेळा बघतोय वने साहेब, आपले गोरिले साहेब, मिलिंद डाऊन साहेब, तसेच जाधव साहेब, ओव्हल मैदानामध्ये आम्ही खेळतो. बऱ्याच वेळा त्यांच्या तिथे टुर्नामेंट सुद्धा आम्ही खेळतो. त्यांचं आयोजन खूप चांगलं असतं आणि चांगल्या प्रकारे समजून घेतात. त्याच्यामुळे आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की खूप जणांचे फॉर्म असतात, टुर्नामेंट असतात, परंतु यांच्या टुर्नामेंटला टीम फुल होऊन सुद्धा टीम वेटिंगला असतात, कारण त्यांचं आयोजन एवढं चांगलं असतं. खरंच आम्ही मनापासून त्यांचा आभार मानतो की तुम्ही आम्हाला ते संधी दिलीत आणि या मैदानामध्ये आम्ही पहिल्यांदा खेळतोय, त्याबद्दल आपले मनापासून आभार. धन्यवाद.
ठीक आहे, या ठिकाणी आपण सन्मानित करतो सन्मान चिन्ह देऊन सहभागी संघाला. आपण प्रत्येक सहभागी संघाला सन्मान चिन्ह या ठिकाणी देतोय. पेवे संघाचा कर्णधार आणि रुपेश दादा यांच्या या ठिकाणी आपण सन्मान चिन्ह देऊन त्यांना आपण या ठिकाणी सन्मानित करतोय.
धन्यवाद. तसेच पालेगाव संघाचा कर्णधार आपला मिलिंददा यांच्या शुभ हस्ते आपण सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित करतोय. फोटो प्लीज, पटापट, सामना सुरू झालेला आहे. धन्यवाद. आपले सहकारी मित्र या स्पर्धेला आपलं चांगलं योगदान सहकार्य लाभलेले आहे ते सन्माननीय काशीनाथ दादा यांचा देखील आपण या ठिकाणी पुष्पगुच्छ आणि शाल श्रीफळ देऊन आपण या ठिकाणी त्यांना सन्मानित करतोय. टेबल फॅन आणि उत्कृष्ट फलंदाज आणि गोलंदाज यांच्या माध्यमातून या स्पर्धेला लाभलेला आहे. मी विनंती करतो काशीनाथ दादा या ठिकाणी आपण यायचं आहे. आपला देखील या ठिकाणी यथोचित सत्कार सन्माननीय आपले बर्थडे बॉय वणेदादा यांच्या शुभ हस्ते आपण शाल आणि पुष्पगुच्छ देऊन आपल्याला सन्मानित करतील.
थोडस एक मिनिट.
नेहमीच सहकार्य लाभतो यारी दोस्ती या आयोजकांना आणि त्यांचं या ठिकाणी आपण या ठिकाणी सत्कार केलेला आहे. धन्यवाद.
हा, ठीक आहे, ऍड केले.
Welcome back. सर्व खेळाडूंचं देखील मनपूर्वक आभार असेल, प्रेक्षक वर्गांचं देखील मनपूर्वक आभार आहे. आपण पाहतो ऐकतोय ही स्पर्धा खऱ्या अर्थानं अनुभवतोय देखील. चोरकस प्रहार केलाय, क्षेत्ररक्षक वेगानं बॉलवरती येत आहे, टीप मध्ये प्रोटेक्शन ठेवला. 46 धावांचा पाठलाग करायचा. यश या फलंदाजाची काय फलंदाजी राहिली आहे. यश या नावाचं वादळ सध्याच्या घडीला या मैदानाच्या आतमध्ये आहे. संपूर्ण चौफेर बाजूला गोदा अगदी जर आपण पाहिलं ना तर रंगताना पाहायला मिळत आहे. यावेळी चोरखस प्रहार केलाय, क्षेत्ररक्षक वेगानं बॉलवरती येत आहेत, चेस करतायत बॉलला. थोडेसे फंबल होताना पाहायला मिळाले, बॅकअप चांगला मिळालाय. आता समीकरण जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं 8 चेंडू आहेत आणि 38 धावा आहेत. मॅच ऑन आहे, गेम ऑन आहे. कारण पाठलाग जर आपण पाहिला तर मोठा अगदी डिफेन्स करत असताना मैदानाच्या आतमध्ये आता आघाडीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली आहे. मग एक बाजूला आपण अक्षयला पाहतोय तर दुसऱ्या बाजूला प्रणय आहे. यावेळेस बाट इनसाइड एज, क्षेत्ररक्षक थर्डमॅनचं वेगानं बॉलवरती येत आहेत. यष्टीरक्षक स्वतः बॉलवरती येताना पाहायला मिळाले. यश बॉलला कॅरी करतात. यश पहिलं षटक गोलंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे.
जिथे मात्र प्रवीण पहिलं षटक हाताळण्याकरिता गोलंदाजी मार्कवरती आल्यात. इकॉनॉमिकल गोलंदाजी सध्याच्या घडीला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. सना मात्र 5 चेंडू अगदी पिचिंग करत असताना 9 धावा फलकावरती वधारत आहेत. 7 चेंडू आहेत आणि 37 हे समीकरण. इनसाइड आउट खेळला, चोरकस प्रहार केला. क्षेत्ररक्षक आहेत, डीप मध्ये प्रोटेक्शन ठेवला. वाईडिश लॉंग ऑफला इनफिल्डला भेदत असताना अगदी डीप मध्ये क्षेत्ररक्षक तैनात आहेत. पहिलं षटक देखील संपुष्ट झालं. 1.0चा खेळ संपला. रणसंख्या 10 या आकड्यावरती पाहायला मिळतात. आता 6 चेंडू आहेत आणि 36 धावा आहेत. म्हणजेच काय तर 6 चेंडूमध्ये 6-2 मोठे प्रहार मैदानाच्या आतमध्ये येतील का हा प्रश्न चिन्ह निर्माण आहे. तुर्तास दुसरं षटक मार्गस्थ असेल. एक छोटासा ब्रेक, त्या ब्रेकमध्ये डिझाईन देखील संधी देऊयात. कोटी हे शिवराया प्रणाम तुझला कोटी कोटी. अगदी महाराजांचं गीत देखील डीजे सुमित यांच्या माध्यमातून आपल्याला ऐकायला मिळतं. ही स्पर्धा जर आपण पाहिली ना तर खऱ्या अर्थानं अव्वल दर्जाची आहे, कारण वाढदिवस चषक आहे आणि दुसरं षटक मार्ग असतं. शेवटचं स्पेल हाताळण्याकरिता गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज दाखल झालेत. श्रेयस मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेत स्लॉगर हाताळण्याकरिता. चला घाई करा, जास्तीचा वेळ देखील घेऊ नका. 5 चेंडू आहेत. येस, लेगबॅकच्या स्वरूपात एकदा वर्जित होत्या. 5 चेंडू आहेत, 35 धावा आहेत. हे समीकरण, हे इक्वेशन आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे. खेळणार उसली मारणार भरारी, कोण बनणार या स्पर्धेचा शिकारी? बडा पंच बडा मंच, कोण बनेगा इस टूर्नामेंट का सरपंच? अगदी संपूर्ण 20 संघात आणि 20 संघ आपला नसीब आजमावण्याकरिता दाखल झाले आहेत. इनसाइड आउट खेळलाय, डीप बॅकवर्ड पॉइंटला क्षेत्ररक्षक, क्षेत्ररक्षक नाहीये, गॅप आहे खूप मोठा, नाही धाव संख्येला तोटा. हंप सिग्नल, welcome for 4, 4 धावा.
चौकारला रणसंख्येला देखील आकार आला. 15 रन्स. यावेळेस इनसाइड आउट खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक आहेत, लॉंग ऑफ क्लिअर आहे. आणि जर आपण पाहिलं डीप मध्ये प्रोटेक्शन ठेवलाय. एक धाव अर्जित होती. एकेरीच्या सहाय्याने आता रणसंख्येला देखील आकार येतोय. आता रणसंख्या 16, 16 रन्स. 1.3चा खेळ मैदानाच्या आतमध्ये संपुष्टात आला. प्रणम अगदी 5 चेंडू फेस करत असताना 6 या धावसंख्येवरती खेळतात. यावेळेस अगदी जर आपण पाहिलं तर बॅट अँड पॅड मधला चेंडू अगदी वेगवान चेंडू हाताळला. पिचिंग जर आपण पाहिली तर खऱ्या अर्थानं श्रेयसची अचूकतेवरती गोलंदाजी राहिली आहे. आतापर्यंत धारदार बहारदार गोलंदाजी राहिली आहे. दुसरं षटक मार्गस्थ आहे, शेवटचं स्लॉगर आहे. आता मैदानाच्या आतमध्ये यस विश्वास साहेबांचं देखील आगमन होतोय. अर्थातच जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी पक्ष अध्यक्ष आहेत आणि खऱ्या अर्थानं त्यांचं देखील या स्पर्धेच्या दरम्यान आगमन होतोय. सालविंड बागाची वाडी या गावाला हे मिळाले एक सुपुत्र आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विद्यमान अध्यक्ष देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. अर्थातच त्यांचं देखील आगमन होतोय या स्पर्धेच्या दरम्यान. आपलं देखील आगतम स्वागतम सुस्वागतम welcome असेल आणि त्यांचं देखील यथोचित मान सन्मान आपण करूया. या स्पर्धेचे सर्वे सर्व, या स्पर्धेचे प्रणेते अर्थातच नितेश दादा वणे यांना विनंती असेल आपल्या शुभ हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अर्थातच सालविंडे बागाची वाडी विद्यमान अध्यक्ष सुहास सर अगदी आपल्या समाविष्ट आहेत. सुहास दादा त्यांचं देखील आपण यथोचित मान सन्मान करतोय. या सुहास दादा आपण देखील मुख्य व्यासपीठावरती. आता औपचारिकता उरली या मैदानाच्या आतमध्ये. फक्त 1.5चा खेळ मैदानाच्या आतमध्ये संपला. 19 धावा फलकावरती आहेत. या वेळेस मात्र अगदी सामना फिनिश, सामना जिंकला. अर्थातच जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं विजय प्रस्थापित केला टीम कुडगाव आणि या मॅचचा हिरो अर्थातच no doubt about only one man, Mister Fun Man Army. अर्थातच पुन्हा एकदा सेकंड इन रो यश ठरतोय या मॅचचा हिरो. चला यश आपण या आणि यशला देखील गौरवित करतोय. यश आपण या आणि दुसरे मॅच येईल.